आता मी पुण्यातील अ, नवीन जिल्हा परिषद कार्यालयासमोर आहे. इथं शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वयक समितीकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे. माझ्या मागे बघू शकता, अगदी मोठ्या संख्येने शिक्षक या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकजुटीच्या घोषणा ज्या आहेत त्या शिक्षकांकडून देण्यात येत आहेत. नेमकं का तुम्ही आंदोलन करत आहात, काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी अशी आहे की जे शिक्षक दोन हजार पासून लागलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे की दोन हजार नंतरचे जेवढे शिक्षक आहेत यांनी टी ई टी देणं कंपल्सरी आहे. आता ही शिक्षक जर वीस वीस तीस तीस वर्ष नोकरीला आहेत, आता त्यांनी ती एक्झाम देणं तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून शिक्षकांची मागणी आहे की आर टी ईचा कायदा दोन हजार नऊला लागू झाला आणि त्याच्यानंतर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांच्यासाठी योग्य आहे, परंतु त्याच्या आधीचे जे शिक्षक आहेत त्यांना ही टी ई टी एक्झाम लागू राहू नये अशी ही शिक्षकांची मागणी आहे.
बरं, आंदोलनात साधारणपणे किती अ, शिक्षक अ, सहभागी झालेले आहेत?
स्वामी.
मॅडम, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या शिक्षण संस्थेतले जवळपास आठ हजार शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत की शासनाने जो संच मान्यता असेल किंवा टी ई टीचा निर्णय असेल की सेवेमध्ये आल्यानंतर वीस वीस बावीस वर्ष वर्षानंतर जर शिक्षकांना टी ई टी परीक्षा द्यावी लागत असेल तर ते कदापि शक्य होणार नाहीये. हीच यंत्रणा मग पोलीस खातं असेल किंवा इतर शासनाची खाती असेल तिथं ती टी ई टी परीक्षा नाही आहे. मग शिक्षकावर हा अन्याय का? हा सुशिक्षित माणसावर असणारा गुलामगिरीसारखा अन्याय आमच्या शिक्षकावर होतो आहे. तो अन्याय कदापि शिक्षण सहन करणार नाही. हे या आंदोलनाच्या निमित्ताने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या आम शिक्षक जनतेच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो.
बरं, आता तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय पुढची पावलं असतील?
आमची मागणी अशी आहे की ऑनलाईन कामांचा बोजा आम्ही पुन्हा आंदोलन करू, आणखीन ताकदीने उभे राहू आणि हे आंदोलन कायमस्वरूपी चालू ठेवू.
पूर्ण नाही झाली तर काय असेल?
जोपर्यंत आमच्या मागण्या मागण्या होत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे लढा देणार आहोत आणि एकजुटीने लढा देणार आहोत.
विद्यार्थ्यांचं नुकसान नाही का असं?
विद्यार्थ्यांना अशैक्षणिक कामं जेव्हा आम्हाला करायला लागतात तेव्हा शाळेतले तास वगैरे बुडतात, तेव्हा खरं विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. आता अशा मुळे होत नाही, उलट आम्ही आमच्या लढ्यासाठी लढतो आहोत, असं आहे.
बरं, नक्कीच आपण बघू शकतो की अत्यंत मोठ्या संख्येने शिक्षक जे आहेत त्या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षकांची जी टीईटी परीक्षा आहे ती रद्द करण्यात यावी या मागणीसाठी इथे आंदोलन करण्यात येत आहे आणि अत्यंत मोठ्या संख्येने शिक्षक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. माझ्या मागे मोठी गर्दी आपण पाहू शकतो की आंदोलनात झालेली आहे आणि एकंदरीतच त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर अ, याच्यापेक्षा मोठ्या अ, संख्येने अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या संघटनेने दिलेला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.